मोबाईल पकड.
गाडी बुला रही है, सीटी बजा.
ए नंदुमाताची गाडी देत आहे. कॉमेडी बघा तुम्ही आता खाली. मित्रांनो, पोहोचलो आता डॅमला. आता थोड्या मिनिटां उतरत आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं साहिल शेलार ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आजचा डे टू आणि डे टू मध्ये तुम्हाला दाखवतो कसं काय आहे. आणि आज एन्जॉय पण बघा, कालची एन्जॉय तुम्ही बघितले असेल किती केले आम्ही. आणि चला आता रूममध्ये आपले जेवण बनवतात ते म्हणजे आजचा मेनू कोलबी बिर्याणी मला वाटतोय, कोलबी वगैरे घेतले आपण. आणि इथं आपली पोरं हे बघा बॅट बॉल खेळतात ते, हे बघा आपली पोरं बॅट बॉल खेळतात ते. चला आता रूममध्ये भेटू आपण. चला मित्रांनो, देवदास बसलाय नाश्ता करायला आणि आपली पोरं पण आहेत. मग काय का काल एन्जॉय केली फुल, आज दुसरा दिवस
एकदम पहिला दुसरा दिवस होता. आता झालो मी भुशी डॅमला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
भुशी डॅमला. आता बिर्याणी बनवायची तयारी चालू आहे. हे बघा कांदा वगैरे कापून घेतला आता तुम्ही. ते कांदा कापून झाल्यानंतर आपण जाऊ भुशी डॅमला. बघा झोपलेत अर्धे जण, सुरेशची आव पडले. हे बघा,
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
चला भेटू पुढे. हे आव पडली काय दादा? चला भेटू पुढे.
ये ये
<laughs>
थोडा धागा काढ खाली.
मित्रांनो, आत्ताच आंघोळ झाली मस्तपैकी. आता जेवण पण बनवतो विकास आम्ही आणि आपला यो पण आहे आपल्या आणि विकास आम्ही ते बघा जेवण बनवतात. हे मागचा बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड आहे, प्रशांत टेम्पो तिकडे आहे. चला भेटूया आता, कपडे वगैरे घालतो आणि आम- आतमध्ये ऑर्केस्ट्रा पण चालू आहे, भेटू नंतर. चला मित्रांनो, इथं जेवण चालू आहे. हे झालं काय? बिर्याणी, कोलबी बिर्याणी. हे बघा मित्रांनो, भात. तर मी जेवण करतात आहे, सगळं रेडी केलाय आणि इथं ऑर्केस्ट्रा चालू आहे दारू पिऊन. मित्रांनो, आम्ही आलो दर्शनाला आता गाडी घेऊन, आतिश, मी आणि देवदास. चला पायथ्यापाशी दर्शन करतो आणि उद्या आपण वरती जाणार आहे बँडचा मान घेऊन. आता आपण पायथ्याजवळ आलोय, चला दर्शनाला जाऊया.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आता भुशी डॅमला. इथं बँड वाजवला थोडा आणि सगळी पोरं येतात. चला आता भुशी डॅमला मजा करू, तिकडेच भेटू. आता बिर्याणी पण झाली, आता चला भेटू भुशी डॅमला. मित्रांनो, एक टेम्पो चाललाय, आता दुसरा टेम्पो निघेल लगेच. मित्रांनो, आम्ही चाललो होतो भुशी डॅमला, आता टेम्पोत बसलोय.
हे आहे काय पाहिजे मान बायांना सोन्याचा काय?
काय बोलशील, काय बोलणार बरं बाबा, काय बोलणार? ते बघ कॅमेरा.
अच्छा अच्छा ठीक आहे. माझ्या साहिलचा कॅमेरा चालू आलाय आणि मी गर्वाने खाऊ शकतो. New area Sagar brass band हे आहे ना, आम्ही गावातल्या कोणत्या पोराला काय ठेवत नाही.
Control, control.
आम्ही काय गावात दारू पिणार, इथं दारू प्या. दोन टाइम जेवण, एक टाइम बिर्याणी, अजून काय पाहिजे तुम्हाला? आणि माय काय देऊ मग तुम्हाला? सोन्याचा हार म्हणता, सोन्याचा हार, सोनियाचे नादर बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, मानता सोनियाचा हार गो, सोनिया.
बहुत तेज हो रहा है।
येवा लागले बाबा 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 मामा मामा हात सोड, हात सोड.
मित्रांनो, कॉमेडी बघा तुम्ही आता खाली.
ए, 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 त्या आईच्या गाडी दादा, ए, रावण का, छाती खोल, छाती खोल, छाती खोल, छाती खोल, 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 खोल. हा, यो, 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 बरोबर. त्या आईच्या पुढची नाव
जयता बघा इथं असतं.
गाईड गाईड हा, ते आई ए मका तुझ्या आईच्या घे मुका. ये गाडी बुला रही है, सीटी बजा.
ए नंदुमाताची गाडी देते, गाडी देते, गाडी दे.
हाय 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 हाय.
आमची दुसरी गाडी, दुसरी गाडी बघा. भाषा का पबजी खेळते.
चला आता दुसऱ्या इथून चाललो आपण, कारण की इथं ब्रेकेट आहे तर लागतोय आपला टेम्पो. योगेश काय म्हणणार?
अच्छा, आम्ही आता बोलतोय तिकीट लागलेलं आहे आणि भुशी डॅमला चाललेलो आहे आणि ड्रिंक केलेली आहे भरपूर पोरांनी आणि कोलबीची बिर्याणी घेऊन चाललेलो आहे भुशी डॅमला आणि मग तिकडे गेल्यावरती तुम्हाला परत तुम्हाला कॉल भेटेल.
आता चला तिकडे भेटू भुशी डॅमला.
अरे कहना क्या चाहते हो?
आपको भूल जाने की कोशिश भी की और तड़पाऊं मैं भूल जाने के बाद आजकल याद कुछ और रहता नहीं, बस आपके याद आने के.
आलतो मी
Thank you, I love you Lomala.
A Jayesh, तुला एका
मित्रांनो पोहोचलो आता डॅमला, आता थोड्या मिनिटां उतरत आहे.
माझ्या साईला, माझ्या साईला
माझ्या साईला आतमध्ये घ्या.
या या साथ रजनी अप्सरा मी चालीत गान आणि नखरेवाली कुठे निघाली नवीन साडी गोड गुलाबी पागल करते तुझी मोरणीची चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते निघाली मला फोटो माझा काय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते निघाली माझा फोटो माझा काय
मोबाईल पकड.
गुलाबी आंखें तेरी देख शराबी.